नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती याचे प्रोसिडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. माहे डिसेंबर दोन हजार पंचवीस करता सभा क्रमांक सात साठी कोणते विषय आवश्यक आहे आणि लेखन कसे करावे या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल तर या व्हिडिओला लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, आपणास जर या विद्यार्थी सुरक्षा समितीची पी डी एफ किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरनं आपण ही प्राप्त करू शकता. या ठिकाणी शाळा, केंद्र, तालुका, जिल्हा आपणास टाकून घ्यावायचा आहे. आपण ज्या दिवशी सभा घेणार आहोत ती तारीख या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. ठराव किंवा ठरावाचा तपशील थोडक्यात या पद्धतीने लेखन करून घ्यायचं आहे. दिनांक या ठिकाणी तारीख टाकून घ्यायची आहे. रोजी शाळा या ठिकाणी आपल्या शाळेचं नाव टाकायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली म्हणजेच आपले जे विद्यार्थी सुरक्षा समितीचे अध्यक्ष आहेत त्यांचं नाव या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावनेचं लेखन करून घ्यायचं आहे. सभेचा पहिला विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. सातवी सभा आहे आणि त्यामधला पहिला विषय आहे. सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे, शाळेतील विद्यार्थ्यांना प्रथमोपचाराचे मार्गदर्शन करण्याबाबत. दोन नंबरचा विषय आहे, विद्यार्थ्यांचा आरोग्य व सुरक्षिततेसाठी शाळेतील विद्यार्थी सुरक्षा समितीने बैठक घेऊन प्रथमोपचार मार्गदर्शनाचे आयोजन निश्चित केले. शाळेतील सर्व विद्यार्थी यांना प्राथमिक उपचाराचे तत्वज्ञान आणि महत्त्व यांची माहिती देणे उद्दिष्ट ठरले. प्रशिक्षक म्हणून तज्ज्ञ डॉक्टर व नर्स यांची व्यवस्था करण्यात आली. विद्यार्थ्यांना प्राथमिक उपचारासाठी आवश्यक साहित्य व साधने ओळखून देण्याचे ठरवले. प्रशिक्षणामध्ये जखमा, रक्तस्राव, फास्ट फूड ॲलर्जी तसेच पाण्याचे ओढ आणि इतर आपत्कालीन परिस्थितीवर मार्गदर्शन दिले जाईल. विद्यार्थ्यांना प्राथमिक उपचार कसे करायचे, कोणत्या परिस्थितीत शिक्षक किंवा पालकांना सूचित करावे हे शिकवले जाईल. शाळेतील वैद्यकीय किट व इमर्जन्सी रूमची माहिती विद्यार्थ्यांना दिली जाईल.
प्रशिक्षणानंतर विद्यार्थ्यांकडून प्रश्नोत्तरे घेऊन त्यांचे ज्ञान तपासले जाईल. उपस्थिती नोंदवून तसेच प्रशिक्षणाचा अहवाल वार्षिक सुरक्षा अहवालात समाविष्ट केला जाईल. या उपाययोजनांमुळे शाळेत आपत्कालीन परिस्थितीत विद्यार्थ्यांचे सुरक्षित व योग्य प्रतिसाद सुनिश्चित होईल, असा समितीचा निष्कर्ष नोंदवण्यात आला व हा ठराव या ठिकाणी सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. सभेचा पुढचा विषय घेतलेला आहे विषय क्रमांक तीन, शाळेतील विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्याबाबत. फार महत्त्वाचा असा हा विषय आहे. शाळेतील विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण आरोग्य आणि सुरक्षिततेसाठी विद्यार्थी सुरक्षा समितीने बैठक घेऊन वार्षिक आरोग्य तपासणीचे आयोजन निश्चित केले. सर्व विद्यार्थ्यांची वैद्यकीय तपासणी करून दृष्टी, दात, उंची, वजन आणि सामान्य आरोग्य स्थितीचा आढावा घेण्याचे ठरले. प्रशिक्षक म्हणून शाळेत डॉक्टर्स, नर्स आणि तज्ज्ञ आरोग्य कर्मचारी यांची व्यवस्था करण्यात आली. विद्यार्थ्यांना आरोग्याबाबत मार्गदर्शन आणि योग्य आहार, व्यायाम व स्वच्छतेसंबंधी माहिती दिली जाईल. गंभीर आरोग्य समस्या असलेल्या विद्यार्थ्यांची नोंद घेऊन पालकांना सूचित करण्याचे ठरवले. नियमित औषधोपचार आणि प्रतिबंधात्मक लसीकरणाची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात येईल. आरोग्य तपासणीसाठी आवश्यक साहित्य, उपकरणे आणि वैद्यकीय किट सुनिश्चित करण्यात आले. तपासणीच्या निकालाचा डेटा रेकॉर्ड करून शाळेच्या आरोग्य अहवालात समाविष्ट केला जाईल. पालकांसह विद्यार्थ्यांच्या आरोग्य स्थितीबाबत चर्चा करण्याचे नियोजन करण्यात आले. या उपाययोजनांमुळे शाळेत सुरक्षित, निरोगी व आरोग्यदृष्ट्या सक्षम विद्यार्थी वातावरण निर्माण होईल, असा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढचा विषय आहे विषय क्रमांक चार, पिण्याच्या पाण्याची तपासणी करणे. फार महत्त्वाचा असा हा विषय आहे. शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी विद्यार्थी सुरक्षा समितीने बैठक घेऊन पिण्याच्या पाण्याची नियमित तपासणी करण्याचे नियोजन केले. शाळेतील सर्व पाण्याचे स्रोत म्हणजेच टाकी आहे, पाईपलाईन आहे, पाणीपात्र आहेत, तपासण्याचे ठरवले. पाण्याची शुद्धता, रासायनिक व जीवाणूजन्य घटक तपासणीसाठी अधिकृत प्रयोगशाळेत नमुने पाठवण्याचे ठरले. पाणी शुद्ध नसल्यास त्वरित शुद्धीकरण उपाय राबवण्याचे ठरवले. विद्यार्थ्यांना स्वच्छ पाणी पिण्याचे महत्त्व समजावण्यासाठी जागरूकता कार्यक्रम आयोजित करण्याचे ठरले. शाळेत पाणी शुद्धतेसाठी फिल्टर्स, क्लोरिनेशन आणि नियमित साफसफाई सुनिश्चित करण्याचे ठरले. पाणी तपासणीसाठी आवश्यक साहित्य, उपकरणे व सुरक्षा उपाय समितीमार्फत तपासले जाणार आहेत. तसेच तपासणीचे निष्कर्ष रेकॉर्ड करून शाळेच्या वार्षिक सुरक्षा अहवालात समाविष्ट करण्याचे ठरले. पालक आणि शिक्षकांसह शुद्ध पाण्याबाबत फीडबॅक व सुधारणा चर्चा करण्याचे नियोजन करण्यात आले. या उपाययोजनांमुळे शाळेत सु- सुरक्षित, आरोग्यदृष्ट्या सुरक्षित पिण्याचे पाणी उपलब्ध होईल असे आज जमलेल्या सर्व सदस्यांनी ठरवले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. सभेचा पुढचा विषय घेण्यात आलेला आहे. विषय क्रमांक पाच, आपत्तीच्या वेळी विद्यार्थ्यांनी कोणती काळजी घ्यावी? विद्यार्थी सुरक्षा समितीने आपत्ती व्यवस्थापन आणि सुरक्षिततेसंबंधी विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन सत्र आयोजित केले. विद्यार्थ्यांनी आपत्तीच्या वेळी घाबरून न जाता शांत राहण्याचे महत्त्व समजावले. तसेच शाळेच्या आपत्कालीन निर्गमन रस्त्याची माहिती देऊन सुरक्षित ठिकाणी जाण्याचे मार्गदर्शन केले. भूकंप, आग, पूर किंवा अन्य आपत्तीच्या वेळी शिक्षकांचे निर्देश पाळण्याचे ठरवले. आपत्कालीन परिस्थितीत फोन, मेसेज किंवा सोशल मीडियाचा गैरसोयीची माहिती न पसरवण्याचे मार्गदर्शन दिले. विद्यार्थ्यांनी आपत्कालीन किट म्हणजेच प्राथमिक औषधोपचार, पाणी, टॉर्च तयार ठेवण्याचे सांगितले. गटात राहून एकमेकांची काळजी घेणे आणि लहान मुलांना मदत करण्याचे ठरवले. तसेच सुरक्षित ठिकाणी पोहोचल्यावर आपत्कालीन संपर्क क्रमांकाशी संपर्क साधण्याचे मार्गदर्शन केले. सराव करून आपत्तीच्या वेळी योग्य प्रतिसाद देण्याचे प्रशिक्षण दिले. या उपाययोजनांमुळे विद्यार्थ्यांमध्ये आपत्तीची तयारी व सुरक्षिततेची जाणीव वाढेल असा समितीचा निष्कर्ष नोंदविला गेला व तसा ठराव हा सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. सभेचा पुढचा विषय आहे विषय क्रमांक सहा, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या ठिकाणी सभेस उपस्थित सदस्य, अनुक्रमांक, सदस्यांचे नाव, पदनाम आणि स्वाक्षरी घेऊन आपण हे दप्तरी ठेवू शकतो. या पद्धतीने माहे डिसेंबर दोन हजार पंचवीस करता विद्यार्थी सुरक्षा समितीचं लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.